हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. शिक्षण विभागासंबंधित चालू घडामोडी आपल्या आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत. अध्यापनशास्त्र, बालमानसशास्त्र तसेच शिक्षक पात्रता परीक्षा आणि शिक्षण विभागाशी संबंधित केंद्रप्रमुख तथा शिक्षण विस्तार अधिकारी परीक्षेकरिता आपण आपल्या चॅनलवरती सध्या सिरीज सुरू केलेली आहे. सर्व नवीन असणाऱ्या परीक्षार्थ्यांनी या ठिकाणी आपण नवीन असाल तर या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करायचे, कारण येणाऱ्या आगामी काळामध्ये ज्या काही या विभागाशी स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्या सर्व आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, तर आजच्या आपल्या पाठामध्ये शिक्षण शैक्षणिक चालू घडामोडी आपण बघणार आहोत. ज्या शैक्षणिक चालू घडामोडी आहेत यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न अधूनमधून विचारले जाऊ शकतात, कारण कुठल्या ना कुठल्या तरी या धोरणामध्ये शिक्षण हे संबंधित असतं आणि या शिक्षणासंबंधित आपणास माहिती किंवा ज्ञानात भर पडण्याकरिता देखील आपण या गोष्टींचा अभ्यास करायला हवा. ठीक आहे, तर आपण अशाच आपल्या नवीन सिरीजमध्ये आपण या ठिकाणी तीस प्रश्न बघणार आहोत आणि या तीस प्रश्नाअंती आपण या ठिकाणी आपणास प्रश्न कसे वाटले किंवा यामध्ये आपला अमूल्य असा एखादा सल्ला देखील आपण या ठिकाणी देऊ शकता. ठीक आहे, तर आपल्या पहिल्या प्रश्नाकडे आपण जाऊया. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने शाळांमध्ये कोणत्या स्वरूपाचे नवीन प्रशिक्षण सुरू केलेले आहे? तर महाराष्ट्र शासनाने शाळांमध्ये सैनिकी प्रशिक्षण सुरू करण्यात आलेले आहे. मुद्दा नोट करून घेऊ शकता तुम्ही. यामध्ये बघा, सैनिक प्रशिक्षण हे आपलं त्या ठिकाणी उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये थोडक्यात माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्र शिक्षण विभागाने प्राथमिक स्तरावर विद्यार्थ्यांना शिस्त आणि देशभक्ती वाढवण्यात यावी याकरिता एक नॅशनल कॅडेट कोअर म्हणून एन सी सी प्रेरित सैनिक प्रशिक्षण सुरू केलेले आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण बघूया. दोन हजार पंचवीस साली आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाचा विषय कोणता होता? तर खाली पर्याय दिलेली आहेत, त्या ठिकाणी आपणही उत्तर काढू शकता आणि उत्तराशी आपला या ठिकाणी पर्याय ताळमेळ लावू शकता. ठीक आहे, तर यामध्ये पहा, दोन हजार पंचवीस साली आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाचा विषय जो आहे तो डिजिटल युगात साक्षरतेला प्रोत्साहन देणे अशा स्वरूपाचा आहे. ठीक आहे, शिक्षण मंत्रालयाने साक्षरतेचे महत्त्व आधुनिक डिजिटल तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सांगितलेले आहे, हे आपण थोडक्यात पाहू शकतो यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी किती शिक्षकांची निवड करण्यात आलेली होती? यामध्ये पंचेचाळीस शिक्षकांची निवड करण्यात आलेली आहे देशभरातून. त्यांच्या उत्कृष्टतेसाठी त्यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी निवडण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारत सरकारच्या कोणत्या नवीन उपक्रमात अफगाण विद्यार्थ्यांसाठी एक हजार ई छात्रवृत्त्या जाहीर केलेल्या आहेत, म्हणजेच ई शिष्यवृत्ती त्या ठिकाणी त्यांना जाहीर केलेली आहे. तर ऑप्शनमध्ये आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी ई छात्रवृत्ती कार्यक्रम म्हणजे ई शिष्यवृत्ती कार्यक्रम हा ऑप्शन डी या ठिकाणी आपला आन्सर असणार आहे. अफगाण विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळावे म्हणून एक हजार ई शिष्यवृत्ती या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत भारत सरकारने. ठीक आहे. पुढे महाराष्ट्रातील किती शाळा आणि महाविद्यालये सध्या एन सी सीशी संलग्न आहेत? तर यामध्ये सतराशे सव्वीस. ओके, म्हणजे सतरामध्ये नऊ मिसळले तर सव्वीस होतात. अशा पद्धतीने आपण कुठली तरी एखादी त्या ठिकाणी ट्रिक लक्षात ठेवायची आहे. आता बघा, महाराष्ट्रातील सतराशे सव्वीस ज्या शाळा आहेत या महाविद्यालयांमध्ये एन सी सी एकके कार्यरत आहेत आणि जवळपास एक पॉईंट चौदा लाख कॅन्डिडेट्स त्यामध्ये समाविष्ट आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्राथमिक शाळांमध्ये एन सी सी केंद्र वाढवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणाशी सहकार्याचा निर्णय घेतलेला आहे? तर ऑप्शन्स या ठिकाणी वेगवेगळे विभाग, मंत्रालय, बोर्ड आहेत. त्यामध्ये निवृत्त सैनिक कल्याण बो बोर्डाची या ठिकाणी एक प्रकारे सहकार्य भारत सरकारने प्राथमिक शाळांमध्ये एन सी सी केंद्र वाढविण्यासाठी महाराष्ट्र सरकारने घेतलेली आहे. निवृत्त सैनिक कल्याण board, okay, ex serviceman welfare आपण त्याला म्हणतो, त्यांच्या सहकार्याने हे प्रशिक्षण होणार आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊया. शिक्षण क्षेत्रात दोन हजार पंचवीस साली महाराष्ट्राने कोणत्या क्षेत्रावर अधिक लक्ष केंद्रित केलेले आहे? तर यामध्ये डिजिटल लर्निंग या क्षेत्राने अधिकाधिक लक्ष या ठिकाणी केंद्रित केलेले आहे. डिजिटल साक्षरता, ऑनलाईन शिक्षण सुविधा वाढविणे आणि तंत्रज्ञानाचा वापर यावर अधिक लक्ष या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या ठिकाणावरून होत आहे. पुढे N I R F ranking दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या संस्थेला सर्वोच्च स्थान मिळालेले आहे? आता ही N R N I R F ranking काय आहे याचा लाँग फॉर्म तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करायचे, कारण ही चर्चा एकतर्फी न होता आपल्याकडून देखील या ठिकाणी उत्तर अपेक्षित आहेत, ती कमेंटमध्ये आपण मेन्शन करायची आहे की हे एन I R F हे काय आहे. ठीक आहे, आणि हे एक रँक दर्शवतं, त्यामध्ये एक प्रकारे I I T क्षेत्र असतात आणि ही उच्च शिक्षणाची क्षेत्र सर्वोच्च संस्थेमध्ये हा पुरस्कार त्या ठिकाणी गणलेला असतो एन I R F रँकिंगचा, तो I I T Madras या सर्वोच्च संस्थेला भेटलेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र सरकार दोन हजार पंचवीसमध्ये स्वतंत्र शाळांमध्ये कोणती नवीन शैक्षणिक गणना प्रणाली सुरू करणार आहे? तर यामध्ये ऑप्शनमध्ये बघितलं आपण तर बायोमेट्रिक हजेरी या ठिकाणी आहे. शाळांमध्ये बायोमेट्रिक हजेरी प्रणालीने विद्यार्थ्यांची उपस्थिती प्रभावीपणे नोंदविली जाणार आहे. पुढे दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रभरातील शाळांमध्ये स्वतंत्र गणना प्रणालीचा मुख्य उद्देश काय आहे? तर उपस्थितीची पारदर्शकता वाढविणे हा त्याचा उद्देश आहे आणि उपस्थितीची पारदर्शकता व धोरणात्मक निर्णयांसाठी बायोमेट्रिक प्रणालीचा वापर यामध्ये करण्यात आलेला आहे. पुढे महाराष्ट्रातील शासकीय शाळांमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसपासून कोणता शैक्षणिक पॅटर्न लागू होणार आहे? तर यामध्ये बघा, राज्य महामंडळ की C B S E pattern आहे, तर C B S E pattern आहे. नक्कीच उत्तर तुमचं बरोबर आलेलं असणार आहे, कारण याचं सर्वत्र चर्चा झालेली होती. शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलेल्यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक सत्रापासून सर्व शासकीय शाळांमध्ये C B S E pattern लागू केला जाणार आहे. पुढे एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत महाराष्ट्रातील प्राथमिक शाळांमध्ये कोणती तिसरी भाषा अनिवार्य केलेली आहे? तर यामध्ये हिंदी ही भाषा तिसरी भाषा म्हणून अनिवार्य केलेली आहे. एक ते पाचसाठी सुद्धा ही अनिवार्य केलेली आहे. पुढे नवे शैक्षणिक आराखडा फॉलो करणाऱ्या विद्यार्थ्यां विद्यालयांमध्ये कोणती रचना लागू होणार आहे? आता नेप ट्वेंटी ट्वेंटी हा जो आराखडा लागू केलेला आहे त्यामध्ये रचना विद्यालयामध्ये कशी असणार आहे? तर five plus three plus three plus four ही त्याची रचना असणार आहे. पुढे सी बी एस ई पॅटर्नची मराठी भाषेतील पाठ्यपुस्तके उपलब्ध होण्याची अंतिम तारीख काय आहे? तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस ही त्याची अंतिम तारीख आहे. आता यामध्ये मराठी पाठ्यपुस्तक हे सी बी एस ई मध्येच एक एप्रिलपर्यंत शाळांना उपलब्ध करून दिले जाईल असं शिक्षण खात्याने त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. ठीक आहे. पुढे महाराष्ट्राच्या नव्या शैक्षणिक धोरणामध्ये मुलांना किती भाषा शिकवण्यास प्रोत्साहन दिलेलं आहे? आता नवीन शैक्षणिक धोरण महाराष्ट्राच्या जे महाराष्ट्र राज्यामध्ये राबविले जाणार आहे त्यामध्ये मुलांना तीन भाषा या शिकण्यावरती कमीत कमी भर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्ससाठी शिक्षणाच्या कोणत्या पायावर महाराष्ट्राचा फोकस आहे? तर यामध्ये स्वस्थता व दर्जा, समावेश व न्याय, अभिप्रेत गुणवत्ता, आता या सर्वांचाच समावेश त्यामध्ये आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर डी हे आपलं उत्तर असणार आहे. या नवीन आराखड्यामध्ये शिक्षणामध्ये समावेश, न्याय, दर्जा, सुलभता, जबाबदारी या पाच स्तंभावर आधारित हा नवीन आराखडा आहे. यामध्ये शाळांमध्ये कार्यरत नवीन उपक्रमांनुसार कोणते भौगोलिक विषय एन सी आर टीने वाजवी मार्गाने शिकविले जातील? ठीक आहे. तर आपला हा नेक्स्ट जो क्वेश्चन आहे यामध्ये ऑप्शन्स खाली दिलेली आहेत की शाळांमध्ये कार्यरत नवीन उपक्रमांनुसार भौगोलिक विषय एन सी आर टीने वाजवी मार्गाने शिकवलेले आहे, ते आहे महाराष्ट्राचा स्थानिक इतिहास आणि भूगोल. ठीक आहे. महाराष्ट्रातील इतिहास आणि भूगोल या विषयाचे स्थानिक संदर्भ पाठ्यक्रमात समाविष्ट केले जातील असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
विद्यार्थ्यांना भाषिक चिकित्सा किंवा रेमेडियल लँग्वेज सपोर्ट कुठल्या वर्गाला लागू राहील? आता रेमेडियल टीचिंग व भाषा उपचारासाठी एक ते पाचसाठी विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. सी बी एस ई पॅटर्नसाठी महाराष्ट्र सरकारने कोणत्या समितीकडून अभ्यासक्रम मंजूर केलेला आहे? यामध्ये स्टिअरिंग कमिटीकडून हा अभ्यासक्रम मंजूर केला, त्यामध्ये यांनी परवानगी सी बी एस ई पॅटर्नसाठी महाराष्ट्र सरकारला दिलेली आहे. त्या संबंधित समिती कोणती आहे? तर स्टिअरिंग समिती आहे. आता यामध्ये नव्या धोरणात चार प्रमुख विषय केंद्रित आहेत, त्यातील कोणता विषय हा त्यामध्ये नाही? ओके, तर नव्या धोरणामध्ये चार प्रमुख विषय केंद्रित केलेले आहेत, त्यामध्ये कुठला विषय नाही तर तो यामध्ये गणित आहे, विज्ञान आहे, भाषा व सामाजिक शास्त्र आहे, कृषी त्यामध्ये नाही आहे. ठीक आहे, पुढे पुढचा प्रश्न बघूया आपण. महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीस सव्वीस पासून कोणत्या शालेय शिक्षण संरचनेची अंमलबजावणी होणार आहे? तर पंचवीस सव्वीसपासून आता आपण नेप जे ट्वेंटी ट्वेंटी म्हणतो, परंतु पंचवीस सव्वीसपासून आपण खास करून त्याची अंमलबजावणी ही महाराष्ट्रामध्ये केलेली आहे टप्प्याटप्प्याने. ठीक आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना इयत्ता पा पहिली, सहावी, नववी, अकरावी पासून टप्प्याटप्प्याने नवीन अभ्यासक्रम हा त्या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यामुळे पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार हा पॅटर्न आपण सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे, कारण इथून पुढे आपली जी संरचना आहे शिक्षणाची ती या पॅटर्नमध्ये राबणार आहे. म्हणजे एम पाच वर्ष, पुन्हा तीन वर्ष, तीन वर्ष आणि पुन्हा चार वर्ष अशा स्वरूपाचे ही वर्ष आहेत. तर म्हणजे पहिली, दुसरी, तिसरीपर्यंत आणि बालवाडी आणि आपली ज्युनियर के जी अशा पद्धतीने ते पहिले पाच वर्ष, पुन्हा त्या ठिकाणी चौथी, पाचवी या ठिकाणी आहे, चौथी, पाचवी आणि सहावी, सातवी, आठवी या ठिकाणी सहावी, पाचवी, सहावी, सातवी आणि सॉरी सहावी, सातवी, आठवी हे तीन वर्ष, पुन्हा पाचवी, चौथी आणि तिसरी हे वर्ष म्हणजे एक ते दोनपर्यंत पहिली तीन वर्ष आणि दोन वर्ष म्हणजे एकूण पाच वर्ष त्यामध्ये असणार आहेत. ठीक आहे, तर हा आराखडा आपण लक्षात ठेवायचा आहे. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने कोणत्या इयत्तेपासून C B S E pattern लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पहा, यामध्ये पहिलीपासून हा निर्णय या ठिकाणी लागू केलेला आहे. नवीन अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांना किती भाषा बंधनकारक आहेत? त्यामध्ये तीन भाषा बंधनकारक आहेत, मराठी, इंग्रजी आणि हिंदी. ठीक आहे, प्रश्न पुन्हा एकदा निघलेला आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी तेवढंच रिपिटेशनसुद्धा होणार आहे आपला आणि महत्त्वाचा आहे म्हणून डबल पुन्हा या ठिकाणी आपला आलेला देखील आहे. ठीक आहे, तर यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार स्थानिक विषय अभ्यासक्रमात कुठे मजबूत केले जाणार आहे? तर त्यामध्ये इतिहास व भूगोल हे अधिक प्रमाणात समाविष्ट केले जाणार आहेत.
बालवाडी आपण ज्याला म्हणतो ते प्री प्रायमरी म्हणून शिक्षण आहे. ही नवीन अभ्यासक्रमाची घोषणा म्हणजेच बालवाडी प्री प्रायमरी शिक्षणाबाबत नवीन अभ्यासक्रमाची घोषणा कोणत्या विभागाच्या समन्वयाने केली जाणार आहे? तर महिला व बालविकास विभागाच्या समन्वयाने ती केली जाणार आहे. शिक्षणविषयक युनिक डेटाबेस युडायस प्लस कोणत्या कार्यासाठी प्रसिद्ध आहे? तर शालेय शिक्षणातील माहिती व्यवस्थापन त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. सर्व राष्ट्रीय डेटा मॅनेजमेंट या युडायस प्लस वेब डेटाबेसद्वारे केलं जातं. यामध्ये शाळा, विद्यार्थी, शिक्षक आणि आधारभूत सुविधा याबद्दलचं सर्व रेकॉर्ड मेंटेन असतं. पुढे दोन हजार पंचवीसमध्ये शालेय शिक्षण निर्देशांकानुसार महाराष्ट्र देशात कोणत्या स्थानावर पोहोचलेला आहे? तर पहिल्या स्थानावरती महाराष्ट्र हा दोन हजार पंचवीसमध्ये देशामध्ये पोहोचलेला आहे. भारत सरकारच्या शालेय शिक्षण निर्देशांकानुसार महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आहे. पुढे एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीनुसार तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी शालेय शिक्षण कोणत्या टप्प्यात मोडते? त्यामध्ये पायाभूत टप्प्यामध्ये शालेय शिक्षण मोडत असतं. फाउंडेशनल टप्पा म्हणून त्या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचा आहे याचा. तीन ते सहा वयाचे जे मूल असतं हे एक फाउंडेशनल स्टेज म्हणून गृहीत धरले जात असते. आता पुढे शेवटचा एक क्वेश्चन यामध्ये आहे. एकात्मिक शाळा प्रणालीमध्ये शिक्षक बदलाच्या नियंत्रणासाठी कोणता डिजिटल उपाय सुचविण्यात आलेला आहे? तर त्यामध्ये मानव संपदा पोर्टल हे त्या ठिकाणी आहे. शिक्षक बदल बदली असेल, नियुक्त्या असतील व सेवा रेकॉर्ड असेल, या सर्वांचं मॅनेजमेंट मानव संपदा पोर्टलचा वापर करून केलं जाणार आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी फर्स्ट पार्टमध्ये तीस प्रश्न जे बघितलेले आहेत हे शैक्षणिक चालू घडामोडीशी रिलेटेड आहे. ठीक आहे, पुन्हा आपण अशीच सिरीज या ठिकाणी कंटिन्यू करणार आहोत, भाग दोन, भाग तीन. ठीक आहे, पण ते आपल्या उत्साहाने करणार आहोत, आपल्या प्रेरणेने करणार आहोत. आपण मोटिवेशनसाठी कमेंटमध्ये मेन्शन करायचं आहे, तेवढंच आमचं मोटिवेशन या ठिकाणी वाढेल. आणि जितक्या लवकरात लवकर आपण या ठिकाणी कमेंट करताल, शेअर करताल, सबस्क्राईब करताल, तेवढाच आम्हाला या ठिकाणी एक एनर्जी क्रिएट होऊन नवीन नवीन व्हिडिओ बनविण्यासाठी या ठिकाणी लवकरात लवकर येतासुद्धा येईल. ठीक आहे, तर आपण आपल्या सेकंड पार्टमध्ये पाहू भेटूया. जे नवीन असतील त्यांनी पुन्हा एकदा मी त्यांना रिक्वेस्ट करतो की चॅनल सबस्क्राईब करा, आपल्याला आपल्या बेल नोटिफिकेशन ऑन करा, त्याच्यावरती ऑल म्हणून सिलेक्ट करा. वेळोवेळी जे आपले व्हिडिओ अपलोड होतील ते त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच नोटिफिकेशनद्वारे समजतील. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण नक्कीच आपल्या ज्ञानात भर घालून घेणार आहोत आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा असतील त्यामध्ये नक्कीच आपल्याला फायदा याचा होईल अशी आशा या ठिकाणी आपण बाळगून आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये भेटूया. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.